बदलापूरच्या शाळेत दोन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे पडसाद राज्यभर उमटले असताना तसाच संतापजनक प्रकार अकोला जिल्ह्यातही घडला आहे. शिक्षकाने सहा विद्यार्थींसोबत अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील हा संतापजनक प्रकार समोर आला आहे. काजीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेत एका शिक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत सहा विद्यार्थिनीचा छळ केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे अकोला जिल्हा हे हादरून गेला आहे. ही घटना आज मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणाने जिल्हाभरात सर्वत्रच संताप व्यक्त होत आहे. अकोला हादरला असून शिक्षकाने शाळेतच सहा मुलींचा केला विनयभंग, अश्लील व्हिडिओ दाखवत केला छळ. तर या प्रकरणामध्ये उरळ police स्टेशनमध्ये शिक्षक प्रमोद सरदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी डॉक्टर आशा मिरगे, माजी राज्य महिला आयोग सदस्य. बदलापूरची घटना इतकी ताजी असताना इतकी निंदाजनक घटना जेव्हा अकोल्यात घडते आणि एकच नव्हे तर सहा मुलींना मोलेस्टेट केल्या जाते, अश्लील चित्रफीत दाखवून तो नराधम शिक्षक त्यांना मोलेस्टेट करतो. मला असं वाटतं पोलिसांचा धाक हा शून्य झालाय आणि त्याला एकमेव कारण आहे लोकप्रतिनिधींचा पोलिसांवर वचक नाही. कोण पालकमंत्री आहे, काय करतोय तो? आत्ता आत्ता सहा महिने अगोदर उपमुख्यमंत्री जे की गृहमंत्री आहेत हे आमचे पालकमंत्री होते आणि अकोल्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडते आणि घडतंय काय तर शिक्षक करतोय. याचं एकमेव कारण आहे जनमताचा कौल मिळून आपण जनतेला सुखी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी नाही तर आपला पक्ष वाढवण्यासाठी जनमताले कौल दिलाय असा गैरसमज या राज्यकर्त्यांचा आहे, हे त्याला एकमेव कारण आहे. दुसरं हे घडण्याचं कारण आहे व्यसनाधीनता, असंतोष आणि अराजकता इतकी जास्त माजलेली आहे आणि इतके इझिली ड्रग्ज आणि गांजा आणि दारू सगळं अवेलेबल होत आहे की लोकांची व्यसनाधीनता वाढत आहे आणि त्या व्यसनाच्या आहारी जाऊन बेटी बचाव रेप करने के लिए अशा पद्धतीचा एक अलिखित नियम होतो आहे. justice justice का शक्ती कायदा आणत नाहीत? माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी शक्ती कायद्यावर इतकं होमवर्क केलं, त्या शक्ती कायद्याचा अभ्यास करून तो सेंट्रलला पाठवला, का म्हणून त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाहीये? का आमच्या महिलांना न्याय मिळत नाहीये? या सगळ्याचा आम्ही पाठपुरावा करू. हा जो नराधम शिक्षक आहे त्याला तर निलंबित केलंच पाहिजे, परंतु त्या ठिकाणी काम करणारे सगळे हेडमास्तर पासून तर सगळे शिक्षक कर्मचारी, जे लोक उघड्या डोळ्यांनी हा सगळा मुलींवरचा, नाबालिक मुलींवरचा अन्याय पाहत होते, त्या लोकांना सुद्धा पोक्सोच्या अंतर्गत कलम क्रमांक एकवीसच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही आपल्या माध्यमातून करतो आहोत. धन्यवाद.